आकाश सरगर सोलापूर जिल्हा रेड कास्टूम, श्रीकांत कामन्ना कोल्हापूर जिल्हा ब्लू कास्टूम. यानंतर 72 किलोची एक रिपॅच राऊंड होईल.
सर होत नाही, तिकडून आहे ते डायरेक्ट.
सचिन काळे जळगाव लाल कास्टूम, हर्षद दानोळे कोल्हापूर शहर ब्लू कास्टूम.
आणि यानंतर आपल्या समोर पुन्हा एकदा प्रसिद्ध शाहीर भारताचे माननीय राष्ट्रपती यांच्यासमोर 5 वेळा सादरीकरणाची संधी मिळालेले डॉक्टर आझाद नायकोडी यांचं सादरीकरण पोवाडा आपण घेतो आहोत. डफावर थाप तुंतुण्याचा, डफावर थाप तुंतुण्याचा शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण असं म्हटलं जातं आणि म्हणूनच त्या महाराष्ट्राच्या लोकसंस्कृती आणि लोकपरंपरेला मानाचा मुजरा करत माननीय क्रीडा आणि युवक कल्याण आणि बंदरे मंत्री, त्यासोबतच परभणीचे पालकमंत्री माननीय संजय भाऊ बनसोडे यांनी खास शाहिरी लोककला या सर्व आपल्या कुस्ती महाराष्ट्रीयन रांगड्या मातीत करणारा हा क्रीडा प्रकार रंगावा यासाठी खास त्यासाठी लोकसंस्कृती आणि लोकपरंपरेलाही खूप छान प्रोत्साहन दिलेलं आहे. कायमच कलाकार आणि क्रीडाप्रेमी यांच्या पाठीवर कायम आदर्श हात असणारं व्यक्तिमत्व माननीय संजय भाऊ बनसोडे यांच्या संकल्पनेमधून भव्य दिव्य साकार होत असलेला क्रीडा व युवक सेवा संचालनालय महाराष्ट्र राज्य आणि स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा आयोजन समिती व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघ द्वारा आयोजित स्वर्गीय खाशाबा जाधव चषक राज्यस्तरीय कुस्ती स्पर्धा 2023-24 चा हा भव्य दिव्य सोहळा आणि सादर करतायत डॉक्टर आझाद नायकोडी, शाहिरी पोवाडा.
62 किलोचा पदक वितरण समारंभ लगेच स्टेजवर होणार आहे. चारी खेळाडूंनी तयार राहायचं. 62 किलो तिघजण. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धी कंसे सातारा विजयी. सिद्धी कंसे स्टेजवर जायचं आहे लगेच थोड्या वेळात बक्षीस समारंभाला. Final 62 kilo Bhagyashree fund Pooja Londhe Sangli लाल कास्टूम, भाग्यश्री फंड अहमदनगर निळा कास्टूम. सिद्धी कंसे, सिद्धी कंसे.
शाहिरांना विनंती आहे कृपया पटकन सादरीकरण सुरू करा, कारण आपल्या मंत्री महोदयांना पुढच्या कार्यक्रमासाठी जायचं आहे. माननीय साहित्य क्षेत्रातलं अतिशय दिग्गज श्रेष्ठ व्यक्तिमत्व, सांस्कृतिक साहित्य आणि सामाजिक क्षेत्रामध्ये खूप योगदान असणारे आपल्या सगळ्यासाठी उदगीर नगरीचे अतिशय ज्येष्ठ व्यक्तिमत्व माननीय बसवराज पाटील नागराळकर सर आपल्या समोर आहेत, त्यांच्यासाठी आपण खास सादरीकरण करतोय.
62 किलो फायनल पूजा लोंढे सांगली जिल्हा, भाग्यश्री फंड अहमदनगर जिल्हा. फायनलचा आहे का तुमच्याकडे स्कोरशीट?
Hello hello.
शाहिरी विषयामध्ये आपला शोधप्रबंध सादर करत PhD करणारे डॉक्टर आझाद नायकोडे.
छत्रपती शिवरायांच्या काळामध्ये अज्ञानदास नावाचा शाहीर होता आणि अफजल खान वधानंतर राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांना उत्सुकता होती की माझ्या शिवबानं कसं अफजल खानानं मारलंय.
मॅट क्रमांक
बांधवांनो, त्यावेळी पत्रकार नव्हते, नाहीतर प्रतापगडाच्या पायथ्याशी एखादा पत्रकार उभा राहिला असता आणि त्यानं म्हटलं असतं की आता छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलंय आणि छत्रपती शिवाजी महाराज सुरक्षित आहेत प्रतापगडाच्या पायथ्यावरून IBN लोकमतसाठी डॉक्टर आझाद नायकवडी.
चालू
पण असं नव्हतं, तर हे संदेश देवाणघेवाण करण्याचं काम शाहीर करत होते. त्या अज्ञानदास शाहीराला राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांनी शेरवर सोन्याचा कडा, मानाचा घोडा आणि हा जरी पटका भेट इनाम म्हणून दिला. तेव्हापासून चालत आलेली ही शाहिरी परंपरा. आणि मला आनंद होतोय की आदरणीय बनसोडे साहेबांनी या शाहिरी कलेला चेतना देण्यासाठी, जागृती देण्यासाठी हा शाहिरी जागर या ठिकाणी आयोजित केलाय. आणि आपल्या समोर पुन्हा एकदा एक शाहिरी रचना अगदी 5 मिनिटात आम्ही सादर करतोय.
आणि संपलेल्या कुस्तीमध्ये भाग्यश्री फंड अहमदनगर प्रथम क्रमांक, पूजा लोंढे सांगली तृतीय क्रमांक आणि सिद्धी कनसे सातारा तृतीय क्रमांक. तिन्ही खेळाडूंनी स्वीकारण्यासाठी.
कीबोर्ड.
Medical team या ठिकाणी उपस्थित.
दोन्ही खेळाडूंनी ताबडतोब लगेच बक्षीस
छत्रपती शिवरायांनी स्वराज्याचं तोरण तोरणा किल्ल्याला बांधलं. तो पोवाडा 5 मिनिटात आपल्या समोर आम्ही सादर करतोय.
करते.
Medical team.
बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय, जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. छत्रपती शिवाजी वीर, छत्रपती शिवाजी वीर, छत्रपती शिवाजी वीर, छत्रपती शिवाजी वीर, पराक्रमी वीर, खरा झुंजार, खरा झुंजार. हिंदवी स्वराज्य स्थापया खास, स्वराज्याचं बांधलं तोरण तोरण्यास, ऐका हा स्फूर्तिदायक इतिहास.
ऐका हा स्फूर्तिदायक इतिहास, ऐका हा स्फूर्तिदायक इतिहास.
मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा शाहिरा.
महाराष्ट्र भूच्या चरणाला, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा माझा, मुजरा मानाचा शाहिराचा, शिवछत्रपती महाराजांना,
शिवछत्रपती महाराजांना, शिवछत्रपती महाराजांना.
आई जिजाई वंदन माझे तुझ्या चरणाला,
तुझ्या चरणाला.
तुझ्याच पोटी वीर शिवाजी आला जन्माला, होमठाईचा ज्याने केला स्वदेश कार्याला,
स्वदेश कार्याला, स्वदेश कार्याला.
आणि असो शाहिरी मुजरा माझा श्री शिवरायाला, श्री शिवरायाला. विजापुरीचे यवन माजले, विजापुरीचे यवन माजले, वर्चस्व आपले गाजवू लागले, गाजवू लागले. न्याय नाही अन्यायाचा बाजार, साधू संतांची विटंबना फार, वैतागून गेली जनता निवारली,
वैतागून गेली जनता निवारली, वैतागून गेली जनता निवारली.
शिवरायाचे वडील शहाजी राजे समयाला, शिवरायाचे वडील शहाजी राजे समयाला, विजापुरी होते नोकरीला हो. त्याने नेले विजापुरी या बाल शिवाजीला, त्याने नेले विजापुरी या बाल शिवाजीला, बादशाही दरबार वाड्याला हो. विजापूरला गेल्यावर या 14 वर्षाच्या बालशिवबाला काय दिसलं? विजापुरी पाहिलं शिवबाला, भल भल.